बॉलिवूडमधील अभिनेत्री smita patil आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण स्मिता पाटीलची भाची सुद्धा आहे की जिने बॉलिवूडमध्ये अनेक चित्रपट केले आहेत. नक्की ही अभिनेत्री आहे कोण आणि तिच्या आयुष्यात नेमकं असं काय घडलं की ज्याची चर्चा सध्या होते. तिने चोवीसाव्या वर्षी लग्न केलं, पण काही काळाने सत्तावीसव्या वर्षीच ती विधवा झाली. यानंतर ती खचून गेली होती. आत्महत्या करण्याचं तिनं ठरवलं सुद्धा होतं, पण तिच्या वडिलांनी तिला धीर दिला आणि त्यानंतर पुन्हा एकदा ती कामाला लागली. तसं पाहता अभिनेत्री smita patil यांनी एक काळ गाजवला होता. त्यांचे वडील राजकारणी, आई सामाजिक कार्यकर्त्या होत्या आणि त्यांचं नातं राज बब्बर सोबत होतं. लग्न झालं, त्यानंतर मृत्यू सुद्धा झाला. यानंतर smita patil यांची मात्र नेहमीच चर्चा होत राहिली. पण आता चर्चेत आहे ती त्यांची भाची अभिनेत्री vidya malvade असं त्यांच्या भाचीचं नाव आहे. तिला आयुष्यात अनेक अडचणींना सामना तर करावा लागलायच, पण सोबतच चित्रपटामध्ये काम करत असताना सुद्धा तिने भरपूर कष्ट घेतले. संजय दत्त, अनिल कपूर, अक्षय कुमार, शाहरुख खान यांसारख्या प्रसिद्ध स्टार सोबत सुद्धा तिने काम केलं आहे. तिने आतापर्यंत बॉलिवूडमध्ये पंधराहून अधिक चित्रपट केले आहेत. चक दे इंडिया या चित्रपटामध्ये तिला खूप प्रसिद्धी मिळाली होती आणि त्यानंतरच लोक तिला ओळखू लागले. vidya ही खूप शिकलेली आहे, लॉ तर केलेला आहे, सोबतच एअर होस्टेस म्हणून सुद्धा तिने करिअरला सुरुवात केली होती. हे करत असताना तिने पायलट कॅप्टन अरविंद सिंग बग्गा यांच्याशी लग्न केलं होतं, पण विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला. या दरम्यान विद्याला आयुष्यात काहीच नाही असं वाटत होतं. तिने निर्णय घेतला आणि आत्महत्या करण्याचं ठरवलं सुद्धा होतं, पण यावेळी तिच्या वडिलांनी मात्र तिला समजावलं आणि तिने आयुष्यात पुढे जाण्याचा निर्णय घेतला. आणि निश्चितच आता आपण बघितलं तर vidya malavadeचे आपल्याला अनेक फोटोज दिसतात, अनेक व्हिडिओज दिसतात की ज्यामध्ये ती खूप खुश आहे. तिच्या परीने ती तिचं आयुष्य आनंदात जगत आहे. smita patil यांची भाची vidya malavadeबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि या प्रकारच्या एंटरटेनमेंट विश्वातील व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.